माननीय सतीश सावंत साहेब, शिवसेनेचे उपनेते सन्माननीय संजयजी आंग्रे साहेब, उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनी, आपल्या समोर येणाऱ्या 2 तारखेला जी निवडणूक येऊ घातलेली आहे त्याच्या प्रचारासाठी आम्ही सगळे इकडे जमलो. खरं तर तेली साहेबांनी मागच्या आठवड्यामध्येच मला इकडे यायचं आहे असं मला सांगितलं होतं, पण निवडणुकीला तुम्हाला माहिती आहे कसं असतं, कुठेतरी पोचायचं असतं, काहीतरी गडबड होते आणि आडनाव राणे असलं तर गडबड जास्त होते, तर मला तिकडे पोचणं भाग होतं आणि म्हणून मी मागच्या त्या मला वाटतं ह्याच घरात होतं तर मी येऊ शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज इकडे येत असताना मला सावंत साहेब, तेली साहेब दोघांनी साधारण या आज तुम्ही जे काय मांडलं माझ्यासमोर त्याची माहिती दिली होती. आता हा जो ग्रीन झोनचा विषय आपण जो काय म्हटला, येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण आता कुठल्या स्टेजपर्यंत आहात मला माहीत नाही, तुमचा पाठपुरावा कुठल्या स्टेजपर्यंत आलाय मला माहीत नाही. जर तो ग्रीन झोन असेल, तो ग्रीन ट्रिब्युनलकडे गेला असेल किंवा तो मंत्रालय स्तरावर आहे, हे तुम्हाला कोण बघतंय आपल्याकडून, मला जर ती माहिती मिळाली तर बरं होईल.
पाठपुरावा.
तुम्ही मला गुरव, तुम्ही बघताय ते, तुम्ही जबाबदारी घेताय, बघा हे जबाबदारी घेताय, यांना पकडायचं काय
येस, हो हो हो. त्यांच्याकडून प्राथमिक स्वरूपात आपल्याकडे
बघा काय करा तुम्ही आता, तरी मी माहिती काढून तिकडे माझा फॉलोअप करून घेतो, कारण का या सगळ्या ग्रीन झोनच्या जमिनी या ट्रिब्युनलच्या माध्यमातून आम्हाला प्रस्ताव हे करावा लागतो किंवा मंत्रालयामध्ये काय करावं लागेल ते मी सगळं करतो, फक्त तुम्ही ती जमवाजमव करा आणि माझ्याकडे पोहोचवा. ग्रीन झोनच्या जमिनी ह्या सर्वात कडवट जमिनी असतात, त्याची एक प्रोसिजर असते, ती सगळी प्रोसिजर कुठपर्यंत आली आहे ते बघण्याचं काम मला अगोदर करावं लागेल, ते मी करणार. दुसरा कुठला विषय होता तो तुमचा
हा रोड रोड रोड.
रिंग रोडचा रस्ता. रिंग रोडचा रस्ता साहेब माझ्यावर सोडा. मी जसं संदेशजी पारकर यांना मी शब्द दिलाय की जसा विकास निधी मी आता रिंग रोड एक मालवणला पण बनवतोय, तर जसा रिंग रोड मालवणला बनवणार तसाच इकडे बनवणार, हा तुम्हाला या निमित्ताने मी शब्द देतो. आणि मी संदेशजींना हेही बोललेलो आहे की कुठलाही विकास निधी असेल, कारण का नगर विकास खातं हे सन्मान्य शिंदे साहेबांकडे आहे, मी शिवसेनेमध्ये आहे. मी माझं उदाहरण मागच्या सभेमध्येही दिलं की कुडाळमध्ये नगरपंचायत आहे, आपली कणकवली सुद्धा नगरपंचायत आहे. साहेब मागच्या वर्षभरामध्ये मी काय 4-5 टर्मचा आमदार नाही, माझी पहिलीच टर्म, ह्याच्या अगोदर 2009 ते 14 मी खासदार होतो, त्याच्यानंतर 10 वर्ष कुठल्याच पदावर नव्हतो. ह्या वर्षभरात साहेब तुम्ही कोणाकडूनही माहिती करून घ्या, वर्षभरात कुडाळ नगरपंचायत मी जवळपास 100 कोटीची कामं चालू करू शकलो, आज ती अस्तित्वात आहेत.
तर त्याच धर्तीवर आपण हे सगळं करू शकतो. उद्या नगराध्यक्ष आपले आले, आपले नगरसेवक निवडून आले, ही सगळी तुमची जी कामं, ही काय मोठी कामं नाही साहेब, लक्षात घ्या, ही काय मोठी कामं नाही.
नंतर कर.
नगर विकास खातं हे सन्मान्य शिंदे साहेबांकडे असल्यामुळे आणि त्यांचं लक्ष शिवसेनेमध्ये आपला आमदार काय करतो, तो आमदार त्याची विकास कामं कुठपर्यंत आणली, या सगळ्यावर लक्ष देऊन स्वतः निधी पाठवतात.
मीटिंग चालू आहे. मीटिंग चालू आहे, नंतर कर. हॅलो. इकडे मामांकडे मीटिंग आहे.
आम्हाला जास्त मागायची गरज नाही. म्हणून तुम्ही कुठेही कुठल्याही विषयामध्ये तुमचं हे जे काय हा सगळा विकासाचा विषय आहे तो माझ्यावर सोडा, 100% तुमच्यापर्यंत पोहोचवणार म्हणजे पोहोचवणार, ही जबाबदारी माझी. तिसरा विषय साहेब आपण काढलात आरोग्याचा. आता आबिटकर साहेब हे आमच्या शिवसेनेचे मंत्री आहेत, आरोग्य खातं हे त्यांच्याकडे आहे. मी जसं मालवणचं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, मला वाटतं सावंत साहेब यांचंही आरोग्य केंद्राबद्दलच माहिती हे तुम्ही ठेवली माझ्यासमोर, बरोबर आहे ना?
कणकवली आपलं उपजिल्हा
पण ते पण आबिटकरांकडेच आहे ना, काही असलं तरी त्यांच्याकडेच आहे.
त्यांच्याकडे.
तरी मी तुम्हाला साहेब सांगतो, मी स्वतः जाऊन तिकडे पहिलं बघतो. आम्ही जे काही प्रस्ताव आमच्या विषयांसाठी मागितले ते म्हणजे MD physician असला पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर आजच्या धर्तीचं असलं पाहिजे. ह्याच्यासाठी मी ते सगळे 12 पॉईंटचा अजेंडा त्यांच्यासमोर मी ठेवला आबिटकर साहेबांकडे. तसाच तुमचा उपजिल्हा रुग्णालयांचा जो काही 12-15 पॉईंट जे काही तुम्हाला लागतील, जिथे कमी पडत असेल साहेब, मी स्वतः मंत्रालयात जाऊन आबिटकर साहेबांची भेट घेऊन तुमच्यातले काही दोघं तिघं माझ्याबरोबर आले त्यांना घेऊन साहेब ते विषय मी तुम्हाला सोडून देतो. तुम्ही कसलीच काळजी करू नका. मला माहिती आहे आरोग्य हा विषय अतिशय जटिल आहे आणि गरिबांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तोही मी आपल्या मंत्रालयातून करून देईन. तुम्ही फक्त आमच्या या उमेदवारांवर लक्ष ठेवा, तुमची सेवा करायची आम्हाला संधी द्या, एवढंच फक्त म्हणण्यासाठी मी तुमच्याकडे आलो. आणि हे सगळं होऊ शकतं, फक्त तुम्ही विश्वास आमच्यावर ठेवा. आजपर्यंत तुमचा विश्वास कोणावर होता मी काय विचारलं नाही, पण या वेळेला आमच्यावर ठेवा, एवढी फक्त विनंती करतो. आपण फार प्रेमाने मला इकडे सगळं बोलवलं, सगळे विषय माझ्या कानावर घातलेत. मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो साहेब, हे विषय मी हाती घेतलेत, तुमच्या बरोबर आज ह्या वास्तूमध्ये मी बसलेलो आहे. तुम्हाला मी कुठेच अर्धवट सोडणार नाही, मैदान सोडून जाणार नाही, तुमच्याबरोबर 100% तुमचे हे सगळे विषय सोडवल्यापर्यंत मी तुमच्या बरोबर आहे. तुम्ही फक्त उमेदवारांना आशीर्वाद द्या. बघा साहेब, काय असतं, निवडणूक आहे आमच्यासाठी अटीतटीची आहे. किती जरी संघर्ष असला तरी तुम्हाला माहिती आहे आम्ही एक भूमिका मांडलेली आहे. भूमिका काय आहे? पारदर्शक कारभार.
तुमच्या हक्काचा कारभार उद्या त्या नगरपालिकेमध्ये तुम्हाला जावंसं वाटलं पाहिजे. ती नगरपालिका आपली आहे, ती आपल्या शहराची आहे असं तुम्हाला वाटलं पाहिजे. म्हणून ती नगरपालिका देण्यासाठी आम्ही सगळी मेहनत करतोय. आमचा स्वतःचा स्वार्थ याच्यामध्ये काहीच नाही. सन्मान्य तेली साहेब असतील, आम्ही सगळे सावंत साहेब, ह्याच्यामध्ये आम्ही कुठले नगरसेवक पाठवणार आहोत? जे शहर विकास आघाडीचे नगर उमेदवार आहेत, ते जे नारळावर उभे आहेत, ते कशासाठी तिथे पाठवायचे? तुमची सेवा करण्यासाठी, त्यांची मक्तेदारी असण्यासाठी नाही, त्यांची हुकूमत तिकडे चालवण्यासाठी नाही. आम्ही सांगू की अमुक अमुक गरीबाचं तिकडे काम आहे, तुला केलं पाहिजे, आणि जर नाही केले एका तासात तर गाठ माझ्याशी आहे, हे बोलण्यासाठी आम्हाला तिकडे हे उमेदवार पाठवले पाहिजे. तुमचा आशीर्वाद आम्ही त्याच्यासाठी मागतोय की हे सगळे बिचारे आपापले मैदानात उतरलेले आहेत. काही लोक नवीन आहेत, पण त्यांना वरती जे काय मार्गदर्शन लागेल ते आमच्या सगळ्या, म्हणजे मी तर ज्येष्ठ नाही, पण हे आमचे ज्येष्ठ सगळे इकडे बसलेले आहेत, ह्यांचं मार्गदर्शन, आमचं लक्ष त्यांच्यावर असणार आहे. काही चुकीचं साहेब त्या नगरपालिकेमध्ये होऊ देणार नाही. जसं मी मालवणमध्ये सगळ्यांना रामेश्वराच्या मंदिरात घेऊन गेलो, मी बोललो तिकडे नारळाला हात ठेवा आणि सांगा की तुम्ही कधीच भ्रष्टाचार त्या नगरपालिकेमध्ये करणार नाही, आणि जर केलात तर बघा तुम्ही शपथ कुठे घेताय, हे सगळं पाप हे तुमच्यावर चढेल. असा कधीच भ्रष्टाचाराचा डाग तुमच्या अंगावर लागू देऊ नका. आणि तेच मी सन्माननीय संदेशजी पारकर यांना बोललोय की कुठलाही दाखला असू दे, कुठलंही काम असू दे, ते एका दिवसातच पूर्ण झालं पाहिजे, असं काम तुम्ही त्या नगरपालिकेमध्ये करा. एवढा पारदर्शक कारभार तुम्ही करा, हे त्यांना सांगितलेलं आहे. म्हणून विश्वास ठेवा. मला जर कुडाळ मालवणच्या जनतेने साहेब निवडून दिलं नसतं तर विचार करा काय झालं असतं. आपण हे सगळे जे बदल करू शकलो, मला निवडून दिलं म्हणून करू शकलो, नाहीतर नकाशावरच निलेश राणे नसता तर आपण काय घेऊन अजेंडा गेलो असतो. तो मतदारसंघ आहे तिथे जिथे होता 10 वर्षापासून, जर काहीतरी लोकांना वेगळं पाहिजे होतं, त्या वेगळेपणासाठी लोकांनी बोललं चला हा 10 वर्षापासून पडतोय, ह्याला निवडून द्या, हा बिचारा काहीतरी करतोय, ह्याला निवडून दिलं पाहिजे. मी कधी संपर्क सोडला नाही आणि तसाच संदेशजी पारकरनी कधी संपर्क सोडला नाही. ते तिकडेच राहिले, लोकांमध्ये मिसळत राहिले. आज पण जर सर्वात मोठी संघटना, सर्वात मोठी रॅली जर तुम्हाला शहरामध्ये कोणाची फिरताना दिसते ना, तर ती शहर विकास आघाडीची दिसते. तुम्ही कोणाकडूनही माहिती काढा, तुम्ही कोणाकडूनही माहिती काढा. म्हणून लोकांमध्ये रमणारे, लोकांमध्ये असणारे उमेदवार तुम्ही निवडून द्या. त्यांच्या सगळ्यांवर लक्ष आमचं असेल. नगर विकास खातं हे सर्वात जवळ त्या नगरपंचायतीचे आहे. हा सगळा निधी जो काही येणार आहे नगरपंचायतीमध्ये तो नगर विकास खात्यातून येणार आहे. आणि म्हणून माझी जबाबदारी, मी घेतली जबाबदारी आणि आम्ही सगळ्यांनी ही जबाबदारी घेतलेली आहे की उद्या न्याय द्यायचा असेल तर जसा आम्ही इतर नगरपालिकांना न्याय देणार त्याच्यापेक्षा कमी नाही तर जास्तच आम्ही कणकवली नगरपंचायतीला न्याय देणार. फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे, तुम्ही तो आशीर्वाद आम्हाला द्यावा एवढी फक्त विनंती करतो. हे सगळे प्रश्न मी ह्यांचा नंबर ठेवतो. आपलं नाव हा जरा हसा, म्हणजे असं गंभीर म्हणजे असं मला खुन्नस देताय असं वाटतं. असं काय नाही, रिलॅक्स राहा तुम्ही, घाम घाम वगैरे पुसा, एकदम रिलॅक्स आहे. आता निलेश राणे आलाय, लक्षात ठेवा, काय नो टेन्शन, एकदम हसता कमी का तुम्ही माझ्यासारखे? का असं आहे ते माझ्यासारखे आहे. काही लोकांना देवानी चेहराच तसा दिलाय, तुम्हाला आणि मला तसं झालंय तर. पण तुम्ही बिंदास राहा. तुम्ही हे जे काय आहे, मी तुमचा नंबर घेणार आणि आपण पुढे ह्या गावाच्या विकासासाठी, आपल्या ह्या भागाच्या विकासासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत. 100% आम्ही हा विकास करू आणि आपल्यापर्यंत पोहोचू. आपण फक्त आशीर्वाद ठेवा. येणाऱ्या 2 तारखेला मोठ्या संख्येने बाहेर पडा आणि शहर विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना, म्हणजे नारळाच्या समोरच्या बटनाला तुम्ही ते बटन दाबा आणि आमच्या या सगळ्या नगरसेवकांना, उमेदवारांना आपली सेवा करण्याची संधी द्या. एवढंच फक्त या निमित्ताने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.